जत जिल्हा सांगली येथील नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय राठोड यांची सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांनी विविध विकास कामासंदर्भात घेतली भेट. जत जिल्हा सांगली येथील नगर परिषदेचे नूतन मुख्याधिकारी माननीय राठोड यांची जत येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी जत शहरातील विविध विषयावरती चर्चा केली. जत शहरामध्ये सध्या घाणीचे साम्राज्य पसरले असून याची तातडीने दखल घेऊन या याबाबत ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
नमस्कार. प्रथम सर्व महापुरुषांना माझं वंदन. अ, शहरातील ज्या काही समस्या गेली पाच महिने झाले अ, आम्ही सांगत होतो नगरपालिकेला आणि वारंवार निवेदनं देत होतो आणि त्याचा पाठपुरावा करत होतो. त्याच्यावरती पाठीमागच्या सी ओ साहेबांनी त्यां- कुंभार त्यांनी काही सुद्धा ॲक्शन घेतलं नाही किंवा त्यातलं अ, त्यातला एकही काम त्यांनी पूर्ण केला नाही. त्यामुळे का नाही अ, आम्ही त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो आणि त्याच्यानंतर आता जे नवीन आलेले सी ओ साहेब आहेत त्यांच्याशी आता आम्ही त्या प्रत्येक निवेदनावरती आणि प्रत्येक समस्येवरती बोलो बोललो. त्याच्यातून आम्हाला त्यांनी शंभर टक्के काम करणार आणि चांगल्या प्रमाणात काम करणार, फक्त थोडासा वेळ द्या असं आश्वासन दिलं. आणि मला वाटतंय की आता आलेले सी ओ साहेब जे आहेत नवीन, मा माझ्या हिशोबानं तरी शंभर टक्के काम करतील आणि करणार एवढं नक्की.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.